राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. डिजिटल अटकेच्या नावाखाली अनेकांची फसवणूक झाली आहे. याच धर्तीवर गझियाबादमधल्या एका महिलेची सत्तेचाळीस लाख रुपयांची फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली आहे. यापूर्वी नोएडातल्या एका व्यावसायिकाची अटकेच्या नावाखाली पाच लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली होती. गेल्या काही महिन्यात डिजिटल अटकेच्या नावाखाली अनेक नागरिकांची लाखो रुपयांची फसवणूक झाली आहे. डिजिटल अटक म्हणजे काय? भारतीय कायद्यात त्याचा उल्लेख आहे का? आणि डिजिटल अटकेच्या नावाखाली होणारी फसवणूक कशी टाळता येईल, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यावर तयार केलेला हा स्पेशल रिपोर्ट. फसवणूक करणारे सर्वप्रथम फोन करून आधार क्रमांक विचारतात आणि नंतर आधार क्रमांकाच्या मदतीनं ड्रग्ज किंवा रोख रकमेच्या बेकायदा व्यवहारांविषयी बोलतात. यानंतर स्काईप किंवा इतर व्हिडिओ कॉलिंग ॲपद्वारे व्हिडिओ कॉल केला जातो. या कॉलच्या माध्यमातून तुम्हाला पोलीस किंवा सीबीआय यांसारख्या तपास संस्थेशी कनेक्ट केल्याचं सांगितलं जातं. या कॉलच्या माध्यमातून तुमच्या लॅपटॉपचा स्क्रीनचा ताबा घेतला जातो. अनेक गोष्टी तपासल्या जातात. अटकेची धमकी देऊन तुम्हाला घाबरवलं जातं. तपास यंत्रणांच्या त्रासातून सुटका करून देण्याच्या नावाखाली तुमची लाखो रुपयांची फसवणूक केली जाते. शामली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आणि नोएडा सायबर क्राईमचे माजी डीसीपी अभिषेक कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार भारतीय कायदा व्यवस्थेत सध्या डिजिटल अटक या संकल्पनेचा समावेश नाही. जेव्हा कोणत्याही व्यक्तीविरोधात आर्थिक प्रकरणांमध्ये तक्रार केली जाते, तेव्हा सर्वप्रथम त्या व्यक्तीला नोटीस बजावली जाते. तिला प्रत्यक्षरित्या तपासात सहभागी होण्यास सांगितलं जातं. यानंतरच कारवाई पुढे सरकते. त्यांनी सांगितलं की तपासादरम्यान कोणत्याही टप्प्यावर व्यक्तीला अटक झाली आणि तिला सात वर्षांपेक्षा कमी शिक्षा झाली असेल, तर अशा प्रकरणांमध्ये आरोपीची जात मुचलक्यावर सुटका केली जाते. सध्याच्या व्यवस्थेत कोणतीही तपास यंत्रणा कधीही ऑनलाईन, स्काईप किंवा व्हिडिओ कॉलवर कोणत्याही प्रकरणाचा तपास करत नाही. लॅपटॉप किंवा मोबाईल तपासायचा असल्यास तो जप्त करून फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवला जातो. वरिष्ठ I P S अधिकारी अभिषेक कुमार यांनी सांगितले की डिजिटल अटकेच्या नावाखाली होणारी फसवणूक टाळण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला अटकेच्या तरतुदींची माहिती असणं गरजेचं आहे. कोणतीही तपास यंत्रणा जेव्हा एखाद्या आरोपीला अटक करते, तेव्हा त्यासाठी दोन गोष्टींची पूर्तता करणं बंधनकारक असतं. अटक मेमोमध्ये अटक करण्याचं ठिकाण नमूद करावं लागतं आणि अटकेबाबत व्यक्तीच्या जवळच्या नातेवाईकाला माहिती द्यावी लागते. या दोन्ही गोष्टींची पूर्तता केल्याशिवाय कोणत्याही व्यक्तीला अटक करता येत नाही. जर एखादी व्यक्ती तुम्हाला अटक करण्याविषयी बोलत असेल आणि तिला जर तुमच्या घरी येण्यास सांगा. तुम्हाला फोन करणारी व्यक्ती फ्रॉड असेल तर ती लगेच कॉल डिस्कनेक्ट करेल. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे ॲडिशनल डायरेक्टर निलोत्पल मुरणाल यांनी दिलेल्या माहितीनुसार जर तुम्ही कोणताही गुन्हा केला नसेल तर कोणत्याही कायदेशीर कारवाईला घाबरू नये. भारतात अटक हा भीतीचा समानार्थी शब्द मानला जातो, पण अशा परिस्थितीमध्ये स्वतःवर नियंत्रण ठेवा, मगच पुढचं पाऊल टाका. फोनवर बोलणारी व्यक्ती खरी आहे की खोटी हे ओळखणं खूप अवघड आहे. त्यामुळे आधी कायदा आणि तरतुदी समजून घ्या आणि त्यानुसार त्यांच्याशी बोला. जेव्हा फोनवर एखादी व्यक्ती तुमच्याशी तुमच्या नावानं आलेल्या कुरिअरमध्ये ड्रग्ज असल्याचं सांगते तेव्हा घाबरून जाऊ नये. यानंतर कॉल करणारी व्यक्ती तुम्हाला तुमचा आधार क्रमांक विचारेल. तुम्ही तुमचा आधार क्रमांक सांगू नये. याउलट त्यांच्याकडे तुमच्या नावानं कोणता आधार क्रमांक आहे याची विचारणा करावी. कॉलरनं स्वतःची ओळख कुरिअर कंपनीचा प्रतिनिधी म्हणून सांगितले असेल तर कुरिअर कंपनीचं नाव आणि शाखा विचारा. फोन करणारी व्यक्ती स्वतःला पोलीस म्हणत असेल तर पोलीस स्टेशनचा पत्ता विचारा. जर तुम्हाला फोन करणारी व्यक्ती ऑनलाईन तपासात सहभागी होण्यास सांगत असेल तर तुम्ही तिच्याकडे चौकशीशी संबंधित नोटिशीची मागणी करा. जर फोनवर एखादी व्यक्ती तुम्हाला अटक करण्याची धमकी देत असेल तर तिला आपल्या घरी येण्यास सांगा. अटकेच्या तरतुदींची माहिती करून घ्या, जेणेकरून असा प्रसंग ओढवल्यास भीती वाटणार नाही. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.